आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. अहेरीपासून 20 kilometre अंतरावर असलेल्या तुमीरकसा गावातील शेतकऱ्यांचे कासमपल्ली मसाहत या नावाने सातबारा उपलब्ध करून द्या अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे विदर्भ अध्यक्ष व तालुका अध्यक्ष फारुख शेख यांनी एका निवेदनाद्वारे अप्पर जिल्हाधिकारी अहेरी यांच्याजवळ केली आहे. मौजा तुमरकसा गावातील 51 सर्वे नंबर असून या गावातील शेतकऱ्यांना सन 2021 पासून हस्तलिखित किंवा ऑनलाईन सातबारा मिळणे बंद झालेले आहे. कासमपल्ली येथील जनतेने राष्ट्रीय मानवाधिकार संघटना उपविभाग अहेरी यांना विनंती केली असून शासनाकडून आमचे हक्क मिळवून द्या अशी मागणी केली आहे. 51 सर्वे क्रमांक उपलब्ध आहे. त्याच सर्वेवरून कासमपल्ली मसाहत सातबारा उपलब्ध आहे. कासमपल्ली येथील शेतकऱ्यांना वा कुटुंबातील सर्व सदस्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळू शकतो. करिता अप्पर जिल्हा अधिकारी अहेरी यांनी ही मागणी पूर्ण करावी अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या विदर्भ अध्यक्ष जावेद अली, तालुका अध्यक्ष फारुख शेख, जिल्हा उपाध्यक्ष महेश अलोणे, जिल्हा सचिव रतन दुर्गे, तालुका उपाध्यक्ष श्याम ओंडरे, तालुका सचिव साईनाथ औतकर, तालुका सहसचिव सुरेश दुर्गे, सदस्य रोशन सय्यद, मिलिंद अलोने, अमोल अलोने, अनिल पारधी, रामदास ओंडरे यांनी केली आहे.